तुम्ही बघू शकता इथे अं, मंदिर आहे बाळूमामांचा. तर या लेडीजपासून सावधान राहा. हे बघा, देवीचं फोटो घेऊन येतात आणि पैशाची लुटमार करतात. गाईस, तर तुम्ही बघू शकता ते सर्वजण नाश्ता करायला बसलेत. नमस्कार मंडळी, तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण जाणार आहोत kolhapurला आणि तेथे आपण अ, बाळूमामांचे दर्शन करणार आहोत. त्यानंतर आपण जाणार आहोत महालक्ष्मीला. तर आता चला त्यांना नाश्ता करू जरा. अ, मिसळ पाव केलेला आहे, तर चला नाश्ता. काय तर आता मस्त नाश्ता करायला बसलो मी. तुम्ही बघू शकता नाश्त्यामध्ये काय आहे. इथे पाव आहेत आणि इथे मिसळ पाव आहे म्हणजे इथे. तर आता आपण निघतोय आणि ते बॅगे ठेवण्याचं काम चालू आहे. बघू शकता इथे मनीष मामा आहे, पप्पा आहे, सदानंद मामा आहे आणि अ, प्रेमनाथ काका आहे. तर इथे बघा रुपान सुद्धा आहे. हे बघा बिसलरी बॉक्स. इथे मामा आहेत तलोदचे, प्रवेश मामा. हा वीज भारी आहे, पण इथला आजू आजी आहे ना लय डेंजर आहे इथली. <laughs> हैराण गेले आम्हाला आजू आजी. तर चला आता पन्नास ठेवून घेऊ आपला. काका घे.
पंचाचं कसं वाटते तुला?
यो पंचाच्या काम ओके आहे.
चाले वाटतं ना.
फक्त तो वटपौर्णिमाला कामा येईल.
गायस, तर आता मी पोचलोय बाळूमामाच्या मंदिराच्या इथे आणि आमचा प्रवास एकदम अ, सो मी तर पूर्ण झोपलो होतो प्रवासामध्ये आणि कधी पोचलो ते समजलंच नाही. तर चला, पाहू शकता तुम्ही मंदिराच्या येथील अ, प्रवेशद्वार आहे. गायस, तर आता निघालो आम्ही दर्शनाला. तर चला आता तुम्ही बघू शकता इथे अ, मंदिर आहे बाळूमामांचा. तर आता चला दर्शनाला जाऊया. इथे दर्शन रांग आहे.
आता आल्या माशीजवळ जांभळा घ्यायला. हे बघा यांची, यांना जांभळाच भाजी आहे का? ते मामा आहे रोशन. जो ग्लास वीस रुपयाला आहे वाटतं.
पाय घुमलं चाललं पण
तर काय आता दर्शन घेऊन झालेलं आहे आमचं. तर बघू शकता तुम्ही भंडारा बाळूमामांचं दर्शन घेऊन झालेलं आहे. तर बघू शकता इथे तनिषा सुद्धा आहे, इथे मामाचं सुद्धा आहे, मामा आहे आणि प्रेमनाथ काका आहे. तर चला आता पुढच्या प्रवासाला जाऊया. त्याआधी आपण जेवण करायचं आहे आपल्याला. तर बघू आता काय आहे, कसं काय आहे ते. ते पप्पा बसलेत, बघू शकता तुम्ही, दर्शन घेऊन आलेत ना. इथे सर्व आपली फॅमिली. तुम्ही बाळूमामाला येत आहे ना तर या लेडीज पासून सावधान राहा. हे बघा देवीचा फोटो घेऊन येतात आणि पैशाची लुटमार करतात. सांगतात की तुम्हाला नोटीत भंडारा घ्या आणि जी नोट असेल ना ती लगेच तुमची घेऊन टाकतात. ही बघा, हे बघा असं काम आहे इथे. ही जी लेडी आहे ना ऑरेंजवाली, तिने घेतलं माझं.
इनी इनी
हे बघा.
जाऊ दे चला.
तर इथे आपण नाश्ता करायला आलोय. तर जेवण नाही केलं त्यानिमित्त आम्ही इथे नाश्ता करायला आलोय. गाईस तर तुम्ही बघू शकता ते सर्वजण नाश्ता करायला बसलेत. ते मसाला डोसा मागवले सगळ्यांनी, बघू शकता ते. आता आम्ही नाश्ता केलेला आहे आणि नाश्ता बघाल तर तुम्ही कसं होतं रे, त्यांनी दोन खाला का, एक डोसा खाला आणि एक उत्तप्पा खाला. त्याला आवडला वाटतं, पण एवढा चांगला नव्हता.
कसा लागला? पाणी होता.
आणि चट चटणीचा नुसता पाणी होता.
सांबर,
पहिला दिवस आहे वाटतं त्याचा.
पांचट सांबार,
इथे काका
नारळ फोडायला त्यांनी.
पांचट सांबार.
पाणी. इथे फायनली रूम भेटलेले आहे आपल्याला. रूम बघू शकता इथे. इथे बेड आहे मस्त. इथे टी व्ही, टेलिफोन पण दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि सुंदर असा बघू शकता. त्याच्यानंतर इथे मिरर आहे समोरच. ते कसं काम हे बघा. <laughs> चला आता चला, उचला उचला पटापट उचला.
हे मंगी बघ. काहीच तर आता आम्ही निघालोय महालक्ष्मीच्या दर्शनाला. तर चला आता तिथे दर्शन घेऊया महालक्ष्मी देवीचं. तर चला, तुम्ही बघू शकता ही फॅमिली आपली दर्शनाला निघालेली आहे. हे बघा, तर तुम्ही बघू शकता हा मंदिराचा प्रवेशद्वार आहे. तर तुम्ही बघू शकता समोर मंदिर आहे आणि आपण पोहोचलेलो आहोत मंदिराच्या इथे. इथे बघा मामे, ते सृष्टी आहे, इथे मंगी, ते रोशन आहे आणि इथे प्रेमनाथ काका आहे आणि गणेश मामा. त्यानंतर तनिषा श्रद्धा सुद्धा आहे आणि आपली संकल्प मायरा सुद्धा आहे. तर चला आता दर्शनाला जाऊया. हे बघा दर्शनाची रांग इथे आहे.
पौरी लहान
तर चला आता भरपूर रांग आहे. तर तुम्ही बघू शकता इथे ओ टी आर घेण्याचं काम चालू आहे. हे बघ इथे ओटी घेतलेले बघू शकता तुम्ही. तर आता निघालो आम्ही दर्शनाला. दर्शनाच्या रांगेत आहे आणि गणेश मामाने फुल घेतलेले आहे. तर मामा सांगतं महालक्ष्मीला बोलतं फुलं आवडतं. तर बघू शकता इथे सर्व महालक्ष्मी बोलते कमलावर बसले आणि इथे आपली सर्व फॅमिली आहे पाठी. तर
गाईस, तर ते आरती चालू आहे आणि आम्हाला बाहेर आम्हाला बाहेर थांबवले. ते बसले ना मस्त आतमध्ये, आम्हाला ठेवले बाहेर. काय करशील? काय करायचं काही सांगा आता.
गाईस तर इथे बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे लाईनीमध्ये. हे बघा आपली फॅमिली इथे उभी आहे लाईनीमध्ये. तर विषय काय माहिती आहे का, आरती चालू आहे देवीची म्हणून इथे गर्दी आहे. हे बघा.
सांग भलं, सांग भलं. काय तर तुम्ही बघू शकता, ही पालखी सोन्याची पालखी आहे. एकूण सव्वीस किलो सोना यूज केलेला आहे पालखीमध्ये. महालक्ष्मीची पालखी आहे आणि इथे कार्यक्रम सुरू आहे, तुम्ही बघू शकता इथे. बघू शकता इथे भरपूर प्रसाद मिळत आहे. पालखी निघाली का स- सर्वजण प्रसाद घेऊन उभे असतात. बघू शकता सणेत प्रसादामध्ये.